हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत काही शब्द जे आपल्या भावना व्यक्त करतात. अगदी नेहमीचे दोन कॉमन असे शब्द जे सगळ्यांना माहितीच आहेत, पण त्या जोडीला अजून काही नवे शब्द त्याच अर्थाचे मी घेतलेत, त्यांची वाक्य पण सांगते. व्हिडिओ मात्र नक्की शेवटपर्यंत पहा, कारण बोर्डवर मी फक्त शब्द लिहिलेत, वाक्य मात्र मी नुसती सांगणार आहे आणि शेवटपर्यंत सांगणार आहे. म्हणून ते शब्द नुसते कळून उपयोग नाही, ते वाक्यात कसे वापरायचे हे समजावं लागतं आणि म्हणून निश्चितपणे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. करूया सुरुवात. भावभावना आपल्या व्यक्त करण्यासाठी जे शब्द असतात ते शब्द. ओके, मूड्स किंवा इमोशन्स. मूड्स किंवा इमोशन्स. आता मूड्स आणि इमोशन्स दोन्हीचा अर्थ भावभावना. मूड, माझा आज मूड चांगला नाही आहे, आज त्याचा मूड चांगला नव्हता, म्हणजेच थोडक्यात त्याचे भाव किंवा तो मनाने चांगला नव्हता. ओके, अशा अर्थी काहीतरी बिघडलेलं मनाचं, अशा अर्थी आपण मूड म्हणतो. इमोशन्स क्लिअर कट भावना. ओके, आता हॅपी आणि सॅड हे दोन शब्द तर अगदी सगळ्यांना माहिती आहेत, सगळ्याच्या सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. हॅपी म्हणजे आनंदी, सॅड म्हणजे दुःखी. पण हॅपी आणि सॅड जर आपण नेहमी बोलत असलो, कायम असं भरपूर गप्पा मारतोय, समजा आपल्या मैत्रिणीला आपण एखादं आपल्या मनातलं काहीतरी बोलून दाखवतोय, तर सारखं आपण मी आनंदी होते, मी आनंदी होते असं आनंदी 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 एकच शब्द नाही वापरत. मराठीतसुद्धा आपण मराठीतसुद्धा आनंदीच्या ऐवजी बरेच वेगळे वेगळे शब्द वापरतो, तेव्हाच ते बोलणं छान वाटतं. एकच शब्द परत परत रिपीट करून मजा येत नाही त्याच्यात बोलण्यात त्या. आणि म्हणून भरपूर शब्द असे माहिती असायला हवेत. अजूनही बरेच आहेत, पण मी आत्ता साधे आणि सोपे असलेले शब्द घेतलेत की ते आधी तुमच्या लक्षात राहू देत, नंतर आपण आणखीन कठीण कठीण घेत राहू व्हिडिओजमधून. ओके, त्याचप्रमाणे मी दुःखी आहे, सॅड आहे, हे जे शब्द आहे, हा दुःखी हा शब्दसुद्धा एकच जर आपण प्रत्येक वेळेला इंग्लिशमधून तुम्ही बोलत असाल आणि सॅड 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 सारखा तोच वापरलात तर मग ते अगदीच बोरिंग होतं जरा, की तो एकच शब्द दुसरा शब्दच माहिती नाही असं होतं. आणि म्हणून शब्द बरेच असे माहिती असायला हवेत, सॅड याच अर्थी पण वेगळे शब्द. म्हणून हे शब्द अतिशय गरजेचे आहेत. प्रत्येक शब्द एक एक वाक्य मी जोडीला सांगणारच आहे. त्या शब्दाचा अर्थ मात्र एकच आहे. हॅपी हे सगळं हॅपीसाठीच आहे, आनंदीसाठीच आहे. सॅड हे सगळं सॅड दुःखी असण्यासाठीच आहे. फक्त कमी जास्त प्रमाण, म्हणजे खूप आनंदात आहे, प्रचंड आनंदात आहे, नॉर्मल लेवलला आनंदात आहे. त्याचप्रमाणे नॉर्मल लेवलला मी दुःखी आहे, प्रचंड प्रमाणात मी दुःखी आहे, असं जे लेव्हल कमी जास्त होते ती तेवढीच शब्दांची, बाकी शब्दांचा अर्थ सेमच आहे. करूया मग सुरुवात. पहिल्यांदा बघूया हॅपीचे शब्द. In a good mood. Good mood, चांगला मूड, म्हणजे मी आज चांगल्या मूडमध्ये आहे. I am in a good mood. पहिला आधी हॅपीला पण same, I am happy, me happy आहे, आनंदी आहे. I am happy. I am in a good mood, मी चांगल्या मूडमध्ये आहे. माझा आज मूड म्हणजे माझा एक मनातली मानसिक स्थिती चांगली आहे.
ग्लॅड, छान, परत आनंदी. I am glad, मी आनंदात आहे. I am glad to see you असं एक वाक्य आपण म्हणतो बरेचदा. I am glad to see you, तुला भेटून आनंद झाला आहे मला. I am glad to see you. तसंच प्लीज्ड, प्लीज्ड, प्लीज्ड म्हणजे सुद्धा आनंदी. आणि वाक्य आपण बरेचदा म्हणतो pleased to meet you, pleased to meet you म्हणजे तुम्हाला भेटून, तुला भेटून आनंद झाला. Pleased to meet you, pleased. Merry, आनंदी, हॅपी, मेरी सेम. जसं आपण म्हणतो हॅपी क्रिसमस, पण क्रिसमससाठी एक्झॅक्ट शब्द मेरी क्रिसमस आहे. तसा तो मेरी अर्थ आनंदी, क्रिसमस आनंदात जावो, मेरी क्रिसमस. जॉयफुल किंवा जॉली. आता जॉय आणि जॉय दोन्ही आहे म्हणून मी ते एकत्र लिहिलेत. जॉयफुलही म्हणू शकतो, जॉलीसुद्धा म्हणू शकतो. हां, the boy is jolly, समजा म्हटलं jolly, the boy is jolly, तो मुलगा कायम आनंदात असतो. The boy is jolly. आणि जॉयफुल, I was joyful, मी मजेत होते. ओके. डिलायटेड, डिलायटेड म्हणजे जरा जास्त आनंद झाला आहे, आणखीन आनंद, नॉर्मल लेवलपेक्षा जरा जास्त. I was delighted when I got a job, मला जेव्हा जॉब मिळाला तेव्हा मी खूप आनंदात होते. I was delighted when I got a job. Okay. Thrilled, आणखीन जास्त लेवल, खूप आनंदात होते, खूपच. तसं थ्रिल्ड, थ्रिल्ड उच्चार याचा थ्रिल्ड, थ्रिल्ड कधी वापरायचा आता? I was thrilled when काहीतरी म्हणूया पुढे. I was thrilled, मला प्रचंड आनंद झाला, when I got promotion असं म्हणूया हवं तर. ऑफिसमध्ये समजा प्रमोशन मिळालं तर आपण काय म्हणू शकतो? मला प्रचंड आनंद झाला, मला प्रमोशन मिळालं म्हणून. I was thrilled when I got promotion. I was thrilled when I got promotion in the office. आणखीन कितीही तुम्ही शब्द ॲड करू शकता त्या एकाच वाक्याला. Okay. Next one, on cloud nine. On cloud nine. आता ही मात्र इडियम आहे. या दोन्ही यांना, ही पण आणि ही पण, हे आणि हे, या दोन्ही यांना आपण इडियम म्हणतो इंग्लिशमध्ये. इडियम हा शब्द आहे इंग्लिशमध्ये त्यासाठी. ओके. इडियम म्हणजे काय, तर एक शब्द नाही आहे. हे सगळे वरचे कसे एक एक सिंगल सिंगल शब्द, ही पण इडियम आहे हा इथे, in a good mood idiom आहे. सगळे सिंगल सिंगल शब्द असतात, एक एक शब्द, तेव्हा तो फक्त शब्द असतो. पण जेव्हा दोन किंवा तीन शब्दांचं एक तयार होतं तेव्हा आपण त्याला म्हणतो वाक्प्रचार मराठीत. तो वाक्प्रचार म्हणजेच इंग्लिशमध्ये idiom. In a good mood idiom आहे, ऑन क्लाउड नाईन इडियम आहे, on top of the world idiom आहे. ओके. परत आता ऑन क्लाउड नाईन.
समजा आता मला म्हणे ऑन क्लाउड नाईन, परत एकदा क्लाउड वरचा ढग, नाईन म्हणजे त्या 1 2 3 4 5 वरचा आणखीन वरचा ढग, म्हणजेच काय अर्थ की मी प्रचंड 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 आनंदात आहे, अतिशय वरची लेवल. हां, म्हणून ऑन क्लाउड नाईन ह्याला जर वाक्य करायचं असेल तर खूप काही अतिशय चांगली घटना घडली तर I am on cloud nine असं म्हणतात. I am on cloud nine, I am on cloud nine. मी अतिशय प्रचंड आनंदात होते कारण काहीतरी महत्त्वाचं अतिशय खूप छान असं माझ्या आयुष्यात घडलं, अशा अर्थी. सेम अर्थ, प्रचंड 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 आनंदात, on top of the world, on top of the world. हां, जगाच्याही टॉपवर, टॉप म्हणजे वरचं, जगाच्या वर, थोडक्यात इन मराठी, हां, जगाच्या वर, on top of the world. ते पण असंच सेम वाक्य असंच, He was on top of the world. तो टॉप ऑफ the वर्ल्डला होता. कशासाठी? खूप काही अतिशय चांगली घटना घडली तर. Okay, on top of the world. असे हे सगळे हॅपीशी रिलेटेड शब्द आणि वाक्प्रचार. आता आपण ही साईड बघूया, सॅड, दुःखी. सगळे दुःखी वाक्प्रचार आता घेतलेत मी. In a bad mood, same to same, in a good mood तसंच in a bad mood. I was in a bad mood yesterday. काल मी दुःखी मनस्थितीत होते. मूड म्हणजे आपण मनस्थिती म्हणू शकतो. हां, मूड मराठी शब्द. काल मी दुःखी मनस्थितीत होते किंवा फार चांगल्या मनस्थितीत नव्हते. ते परत इडियम झाली. इन अ गुड मूडसारखीच in a bad mood idiom आहे. हां, in a bad mood idiom म्हणजे काय आहे? वाक्प्रचार आहे. Next one, sorrowful. Sorrow म्हणजे दुःख. सॉरोफुल, I was sorrowful. मी दुःखी होते. I was sorrowful. Unhappy, हॅपीच्या opposite, happy unhappy, बरोबर एक्झॅक्ट अपोजिट, दुःखी होते परत. I was unhappy. मी दुःखी होते. ओके. डिप्रेस्ड. हां, आता हे वरचे sad, sorrowful, happy, in a bad मूडसुद्धा normal लेव्हलचं आहे. जरा जास्त लेव्हल वाढली समजा दुःखाची तर डिप्रेस्ड. डिप्रेस्ड म्हणजेच निराश, दुःखी, निराश होते. I was depressed. मी निराश होते. डिप्रेस्ड म्हणजे निराश. डिप्रेशन हे एक निराशा नाऊन आहे. डिप्रेस्ड हे काय आहे? म्हण, म्हणजे एक म्हणताना आपण तो शब्द नेहमी वापरतो. I was depressed. मी दुःखी होते, बस एवढंच. ग्लूमी परत तेच, आणखीन खूप अशी खूप दुःखात, खूप काळोखी आहे माझ्यासमोर, अशा पद्धतीने जे असतं ना, अतिशय निराश, दुःखी, हे जे असतं ते gloomy. He was very gloomy. He was very gloomy. तो खूप दुःखात होता.
मिझरेबल खूपच सफर करतोय, काहीतरी खूप दुःख झेलतोय, सहन करतोय, असं जे असतं ते miserable. She was miserable in her life. तिच्या लाईफमध्ये ती अतिशय दुःखी होती. अतिशय लेवल जास्त आहे हां, ग्लूमी, मिझरेबल, डिप्रेस्ड लेवल वरची आहे दुःखाची. ब्रोकन हार्टेड युजली प्रेमात पडलं आणि जर ते प्रेम मोडलं तर त्याला म्हणतात ब्रोकन हार्टेड. काहीतरी अतिशय वाईट झालं की ब्रोकन हार्टेड. समजा कुणाचं जवळचं माणूस गेलं हां, तर त्यावेळेला आपण म्हणतो ब्रोकन हार्टेड. हार्ट म्हणजे आपलं हृदय, ब्रोक म्हणजे ब्रेक, तुटलं, आपलं हृदय तुटणं, मन तुटलं, असं जे असतं ते ब्रोकन हार्टेड. मग ते वाक्य आपण सेम असंच करतो. She was broken hearted, she is broken hearted, he is broken hearted, I am broken hearted. म्हणजे मला अतिशय दुःख, हृदय तुटलं माझं, असं जे म्हणतो ते अतिशय दुःख. डाऊन ॲट हार्ट, परत मनाने, हृदयाने मी खाली आहे आज. आता एक्झॅक्ट खाली असं आपण मराठीत नाही म्हणत. इथे डाऊन म्हटलं तरी मराठीत आपण डाऊन खाली असं नाही म्हणत. खूपच दुःखी आहे मी आज मनाने, अशी खचली आहे असं जे म्हणतो ना ते down at heart. Down at heart वाक्य कसं same, I was down at heart at that time. त्यावेळेला मी अतिशय दुःखात होते. ओके, मन माझं खचलेलं असं जे म्हणतो ते. बिटर, बिटर हा जो शब्द आहे त्या शब्दाचा एक्झॅक्ट अर्थ कडू, बिटर टेस्ट असते, कडू चव असते. पण इथे समजा आपण अतिशय मनाने दुःखी असलो तर आपल्या तोंडाला चव नसते, काही खाल्लं तर आपल्याला कडवट लागतं असं फिलिंग येतं, एक असं जाणवतं की कडवट लागतं आहे मला, काही चवच नाही, चव नाही असं नाही, कडवट चव येते, ते जे असतं त्याला म्हणतात बिटर. तसं मला वाटतं आहे, I am feeling bitter today, मला आज बिटर वाटतं आहे. बिटर म्हणजे मराठीत आपण कडू असं म्हणू नाही शकत, दुःखी वाटतं आहे असंच त्याचा अर्थ होतो. बिटरचा शब्दशः अर्थ कडू आहे. Okay, I am feeling bitter today, मला आज अतिशय दुःखी वाटतं आहे, असं कडवट काहीतरी बिनसल्यासारखं मला वाटतं आहे, दुःखी वाटतं आहे अशा अर्थी. तर असे हे सगळे सॅड, दुःखी असण्याचे शब्द. हे शब्द जोडीला वाक्य सगळी परत परत पहा आणि हा व्हिडिओ परत परत बघितलात की हे सगळे सहज तोंडात बसतील. त्यामुळे असेच माझे व्हिडिओज पाहत राहा. आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि thank you very much for watching this video today. Bye.